तर नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. तर मित्रांनो, आता झालेली आहे माझी सकाळची सुरुवात आणि मला माझी झालेली आहे आता स्टार्ट ड्युटी. तर हे बघा, हे माझ्या कोंबड्यांना दाणे टाकायचे आहेत. तर माझ्या कोंबड्या त्या तिकडं आहेत हा. तर हे दाणे दाणे मी इथं ठेवून घेतो आणि नंतर कोंबड्यांना सोडतो. हे बघा मित्रांनो, ताराच बनवून घेतलंय गावरानी इलाज खारीच. मित्रांनो बघा, आता माझ्या कोंबड्या कसं काय पळतात बघा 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 मित्रांनो, बघा कसं काय पळायल्या. आता मी त्यांना बोलवणार आहे, त्या इकडे येतात आता. आ P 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 आ P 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 P. माझ्या कोंबड्या कस काय पळायल्यात मित्रांनो, बघा बघा. तर मंडळी बघा, आपल्या शेतातला विहीर आणि आता मी कोंबड्यांना इकडे खायला टाकणार आहे. आ P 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 P. आ आ आ आ आ आ आ P P P P P P P P P आ P P P P P P P आ आ आ. मित्रांनो, दाणे टाकून झालेले आहेत. आता दाणे टाकल्यानंतर कोंबड्यांना ठेवायचे पाणी. तर मंडळी, हे घ्यायचे धुवून, त्याच्यात धुत असतो मी पाणी. स्वच्छ करून द्यायचं नाही, नाहीतर पाणी पित नाही त्याच्यात कोंबड्या. हे झालंय धुवून मित्रांनो. आता याच्यात ठेवून देतो पाणी.
बघा मित्रांनो, पाणी दिले त्यांना ठेवून. तर मंडळी, झालेले आहे पाणी ठेवून. माझ्या कोंबड्या कमी आहेत, त्याच्यामुळे मी एकाच पाणी ठेवत असतो. म्हणजे हे बघा मित्रांनो, हे आहे आमच्या दारासमोरचं झाड आणि याला बघा मित्रांनो, शेंगा बघा, बाप रे बाप, शेंगा शेंगा मित्रांनो एकाच जागी बघा. हे बघा इथं, हे बघा फाटा वाकलाय मित्रांनो, झाड वाकलंय शेंगामुळे. हे बघा, बघा किती शेंगा आल्या आता. हे मित्रांनो, हे पाला, या झाडाचा पाला मित्रांनो माझ्या शेळ्या खात होता. मी कधी मधी माझ्या शेळ्यांच्या पिल्ल्याला देत असतो बरं का. तर आता मित्रांनो, माझे कोंबड्यांना दाणे टाकून झालेत, पाणी ठेवून झाले. आता माझे पिल्ले सोडायचे शेळ्याचे. तर चला. तर मित्रांनो, माझी लाडाची कोंबडी आहे, हीच आहे. आता बघा कसं काय येते हो. बघा मित्रांनो, आली आली, <laughs> गेली पळून. तर मित्रांनो, चला तर आता माझे पिल्ले सोडूता शेळ्याचे. हे बघा. हे भाऊ भाऊ आहेत म्हणून, बहीण भाऊ आहेत, त्याच्यामुळं एकदाच नाही. थांब ग काळे, अगं थांब ग. मित्रांनो, हे दिलं सोडून. आता हे आहे परभ्या, याला पण दिलं सोडून. ही मोरणी. धोने थांब, गडबड करू नको, थांब ग. हिला पण दिलं सोडून मोरणीला. आता ढोणीला देतो सोडून, याला पण दिलं सोडून मोरण्याला. ही मोरणी आणि हे मोरण्या कस काय आहेत माझे पिल्ले ते कमेंट मध्ये सांगा. थांब रे बापा थांब. तर मित्रांनो, गेलेत ते पिल्ले त्यांच्या आईपाशी दूध प्यायला. हे बघा, हे मोरणा. तर मित्रांनो, आता माझं झालेलं हे काम सगळं. कोंबड्या सोडल्या, त्यांना पाणी ठेवलं, दाणे टाकले, पिले सोडले, त्यांना हे करलं. तर मित्रांनो, माझं सगळं काम झालेलं आहे. तर माझा व्हिडिओ आवडला असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आता सकाळचं सुटलंय थंडगारच्या गार वारं, लय गार आहे मित्रांनो. तर तुम्ही पण सकाळच्या वाऱ्याचा आनंद घ्या, मस्त असतो शरीरासाठी सकाळचं वारं. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद, भेटूत पुढच्या व्हिडिओसोबत.